हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर एका नवीन आणि मस्त अशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना अगोदर श्री स्वामी समर्थ. आणि चला आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर हा व्हिडिओ आहे महालक्ष्मी पूजेचा, मार्गशीर्ष महिन्यातील जो पहिला गुरुवार होऊन गेलेला आहे त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि ती पूजा मी कशी मांडलेली आहे तो व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की मी पूजा कशी मांडलेली आहे. तर कलशाला साडी नेसवण्यासाठी मी ह्या ब्लाऊजच्या पिसाच्या अशा पद्धतीने घडी करून घेतलेली आहे, जेणेकरून दोन्ही किनारी दोन्ही साईडला वरती याव्यात आणि मध्ये त्याला एकदम मधोमध अशा पिन लावलेली आहे आणि दोन्ही साईडला पण दोन पिना लावून घेतलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला कलशाला हे जी साडी घालायची आहे ती एकदम सोप्या पद्धतीने घालता येईल. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे कलशाला साडी घालण्यासाठी. अजून बऱ्याच पद्धतीने साडी घालता येते, पण मी आता या एक याच पद्धतीने घालणार आहे, जी की सोपी आहे खूप. आणि हा बुधवारी मी व्हिडिओ रात्रीचा करून ठेवलेला होता, तो कलशाला घडी घालायच्या साडीचा. आणि हा दिवस आहे गुरुवारचा. सकाळी मी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी सगळ्यात प्रथम मी उमऱ्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. हळदीच्या लेपनमध्ये काय काय घालतात याचा सविस्तर व्हिडिओ मी याच्या अगोदर टाकलेला आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवेल, तिथं तुम्ही चेक करू शकता. आणि नंतर देवपूजा वगैरे करून घेतली. फुलं वगैरे मी आदल्या दिवशीच आणली होती, त्याच्यामुळे घरातील देवपूजा करून झाली. आणि देवपूजा झाल्यानंतर मी नंतर योगाला गेले आणि योगावरून आल्यानंतर साडेनऊ वाजता मी ही महालक्ष्मीच्या पूजेची तयारी करत आहे. तर त्याच्यासाठी हे मी अगोदरच पुसून वगैरे घेतलेलं होतं आणि आता सुरुवात करत आहे पूजा मांडण्यासाठी. त्याच्यासाठी मी सगळ्यात अगोदर खाली रांगोळी घालून घेतली. छोटीशी रांगोळी घालून घ्यायची, जी पण जी पण आपण थोडीशी का होईना आपण पूजा करत असो तेव्हा पाट मांडताना त्याच्याही खाली एकदम छोटीशी रांगोळी घालून घ्यायची. त्याप्रमाणे मी एक छोटीशी रांगोळी घालून घेतली आणि नंतर त्याच्यावर चौरंग मांडला. चौरंग पाट जे काही असेल ते चौरंगाच्या साईडनी पण रांगोळी घालून घेतली की मग थोडंसं ते दिसायला छान दिसतं, म्हणून मी पाक चौरंगाच्या साईडनी पण रांगोळी घालून घेतलेली आहे. तर त्याच्या आधी मी चौकोन आखून घेतली आणि नंतर त्याच्यात पिवळा रंग भरला आणि वरतून मी श्री महालक्ष्मी प्रसन्न हे लाल रंगाने काढून घेतला आणि मध्ये जो गॅप होता त्याच्यात मी पावलांची रांगोळी काढून घेतली. आणि ही रांगोळी थोडीशी जाड होती त्याच्यामुळे दाट थोडी पडली नाही. रांगोळी जर पातळ म्हणजे थोडीशी बारीक असेल तर एकदम छान आणि उठावदार दिसते ती पिवळ्या कलरवर लाल रंगाची रांगोळी. तर मी अशी चौरंगाच्या भोवतीने रांगोळी काढून घेतली आणि नंतर हा मी दिवा लावून घेतलेला आहे, तुपाचा दिवा आहे. आपण कुठलीही पूजा करताना अग्नीच्या साक्षीने पूजा करायची, म्हणून सगळ्यात अगोदर आपण दिवा लावून घ्यायचा. आणि मी त्या दिव्याची हळदी कुंकू अक्षता वाहून फुलं वाहून दिव्याची छान पूजा करून घेतली. आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला आणि तेलाचा दिवा आपल्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो, म्हणून मी हा दिवा डाव्या बाजूला ठेवला. आणि नंतर पूजेला सुरुवात करताना आपण सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करतो. त्याच्यासाठी मग मी सुपारी म्हणून गणपती बाप्पांचे प्रतीक म्हणून सुपारी घेतली आणि सुपारीची फूल अक्षता आणखीन हळदी कुंकू वाहून पूजा केली. मूर्ती गणपतीची असेल तरी पण ठेवली तरी चालते, पण मी सुपारी ठेवलेली आहे, कारण जे देवघरातले गणपती बाप्पा असतात ते अगोदरच आपण पूजलेले असतात, त्याच्यामुळे ते हलवायला नको म्हणून मी सुपारीचे गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. आणि नंतर कलशाखाली तांदळाची रास ठेवायची किंवा अष्टदल कमल काढायचं किंवा मग स्वस्तिक वगैरे काढलं तरी पण चालतं. त्याप्रमाणे मी इथं अष्टदल कमल काढून घेतलं आणि मध्ये थोडीशी जागा करून घेतली आणि त्याच्यावर मी कलश मांडणार आहे. कलशाची थोडी उंची वाढावी म्हणून मी खाली थोडा मोठा कलश मांडलेला आहे आणि वरती त्याच्यावर छोटा कलश मांडलेला आहे. त्याच्या आधी मी वरच्या कलशाला रक्षासूत्र बांधून घेतलं, म्हणजे तो धागा जो असतो ते बांधून घेतला. त्याला कुंकाचे आठ पट्टे ओढून घेतले, खालून वरती असे ते कुंकाचे पट्टे लावायचे कलशाला. आणि नंतर मग तो खाली मोठा कलश ठेवून त्याच्यावर हा छोटा कलश ठेवला आणि त्याच्यात मी पाणी ओतलं. पाण्यात हळदी कुंकू पैसा सुपारी सुपारी आणखीन अक्षता आणि फूल टाकलं आणि नंतर विड्याची पानं आणि आंब्याची डहाळी ठेवली, नंतर नारळ ठेवला. आणि मगाशी ते दिसत नव्हतं कारण मग कॅमेरा व्यवस्थित सेट नव्हता, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नव्हतं. उंची वाढली होती आणि कॅमेऱ्याची हाईट कमी दिसत होती, मोबाईलची शूटिंग व्यवस्थित दिसत नव्हतं, जागा अपुरी असल्यामुळे थोडंसं दिसतंय की नाही हे समजत नव्हतं. आणि मी माझी पूजा करण्यातच गुंग होते, त्याच्यामुळे माझं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. आणि नंतर समजल्यावर मी थोडंसं त्याची हाईट कमी केली आणि नंतर ही पूर्ण पूजा दिसायला लागली. तर त्याप्रमाणे मी आंब्याची डहाळी पानं आणि नंतर कलशावर नारळ ठेवला. आणि इथं बघा मी देवीला साडी घालत आहे. मी ब्लाऊजची घडी करून घेतली होती साडी घालण्यासाठी, पण ऐश्वर्या म्हटली की ब्लाऊजपेक्षा खण असेल चोळीचा तर छान दिसेल, मग त्याची करा म्हणून मग घरात खण होता. तर नंतर मग मी त्या खणाची ब्लाऊजला जशी घडी घातली होती त्याचप्रमाणे घडी घालून घेतली आणि अशी मस्त कलशाला साडी घालून घेतली. आणि साडी घालताना थोड्या पिनांचा वापर करायचा, म्हणजे एकदम छान आणि सुंदर सुबक अशी ही साडी दिसते. तर खणाची पण साडी इतकी सुंदर दिसत होते आणि खूप सुंदर असं देवीचं रूप दिसत होतं. मला त्या देवीच्या मूर्तीकडे किंवा त्या पूजेकडे बघतच बसावं असं वाटत होतं, म्हणजे मी सारखं बघत होते. तर खूप छान आणि प्रसन्न घरात वाटत होतं. आणि मी जी ही पूजा करते ते खूप मनापासून करते, त्याच्यामुळे खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आणि आता नंतर देवीला मी काही दागिने घातले, नंतर जो मुखवटा आहे तो लावून घेतला, कापसाचं वस्त्र लावलं, आणखीन अत्तर लावलं. आणि मुखवटा घालताना मला तो बांधताना कॅमेऱ्याच्या समोर व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणून मी डायरेक्ट तो मुखवटा लावलेलाच तो मला दाखवलेला आहे. आणि अत्तर वगैरे लावून घेतल्यानंतर देवीची छान अशी पूजा करू केली मी हळदी कुंकू अक्षता लावून. आणि नंतर मी नथ घालायचा प्रयत्न करत होते, पण नथ काही <laughs> देवीचं नाक टोचलं नसल्यामुळे त्याच्यात काही ती गेली नाही, मग मी ती घातली नाही नंतर नथ. तर ही अशा पद्धतीने मी देवीची गुरुवारची महालक्ष्मीची पूजा मांडली होती. तर खूप छान आणि प्रसन्न असं घरात वातावरण वाटत होतं. आणि नंतर पूजा पूर्ण झाल्यानंतर देवीला मी दुधाचा नैवेद्य दाखवला. आणखीन पुढे पूर्ण पुढे पूर्ण तुम्हाला पूजा दिसत आहे मी कशी मांडलेली आहे ती. आणि दिवे वगैरे लावले, देवीला फूल गजरा वेणी जे काय आहे ते आपल्याला जे करायचं आहे अर्पण ते करून घेतलं. आणि उंबरठ्याची अशी पूजा केलेली होती, सकाळीच मी हळदीले पण केलं होतं. आणि नंतर ऐश्वर्याने रांगोळी वगैरे घालून घेतली होती, बाहेरही मस्त अशी दिवा धूप अगरबत्ती लावून पूजा करून घेतली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.